वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने गुरुवारी पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ले शहरातील विविध प्रभागांमध्ये बैठका घेऊन वेंगुर्ले वासियांशी विविध विषयांवर संवाद साधला.
मत्स्य बीज केंद्र आपण तुमच्या वेंगुर्लामध्ये आणतोय. त्याचं टेंडर झालेलं आहे आणि आता त्याचा कॉन्ट्रॅक्टर निश्चित होणार आहे. एकदा ते मत्स्य बीज केंद्र सुरू होणार, कोण लागणार तिथे कामाला? आपलीच मुलं मुली लागणार. मग तुम्ही निश्चिंत राहा. जणांना ज्या ज्या विकासाची रोजगाराची अपेक्षा आहे ते सगळे निर्णय घेण्याची क्षमता आणि ताकद माझ्या खात्यामध्ये आहे. विजयदुर्गपर्यंत येणार आहे तीच एम टू एमची नावाची मोठी फेरी ही आपल्या वेंगुर्ल्यापर्यंत आणण्याचं नियोजन पुढच्या सहा महिन्यामध्ये आमचं. पर्यटक आपल्या वेंगुर्लामध्ये शहरामध्ये येणार, आपल्या बाजारपेठाला चालना देणार. पण सर्वात महत्त्वाचं काय असेल तर त्या एम टू एम फेरीमध्ये लागणारे जे मला तरुण तरुणी आहेत, तुमच्या इकडेच हे जे तरुण बसलेले आहेत त्यांचे बायोडाटा मी गोळा करणार आणि त्या प्रत्येकाला मी माझ्या त्या प्रकल्पामध्ये नोकरी देईन, असाही विश्वास आणि शब्दही तुम्हाला ह्या निमित्ताने.
यावेळी नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेऊन शहराच्या प्रगतीसाठी आगामी निवडणुकीत भाजप उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन याप्रसंगी मंत्री नितेश राणे यांनी केले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, नगराध्यक्ष उमेदवार दिलीप उर्फ राजन गिरब, राजू राऊळ, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, तालुकाध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Number one Nirdhar News, Vengurla.